नमस्कार मित्रांनो, welcome to my blog. काव्याला सोडायला चाललो आहे, तर ऑलरेडी लेट झाला आहे म्हणून प्रॉपर इंट्रो बनवू शकत नाही, कारण ती थांबत नाही आहे. तिला बोललो 2 मिनिटं थांब, प्रॉपर इंट्रो बनवू. बोलते ना लेट झालं आहे, म्हणून चालता चालता बनवूया इंट्रो. काव्या गुड मॉर्निंग बोल, सुप्रभात. तोंडच नाही दिसलं. आज काव्याचा मॅथ्सचा एक्झाम. काव्या तुला मॅथ्स सोपं वाटतं का सिम्पल हार्ड वाटतं? मॅथ्स सिम्पल आहे तुझ्यासाठी? मॅथ्स सिम्पल आहे. मी पण मॅथ्समध्ये फुल हुशार होतो. कुठला हार्ड मॅथ्स? दुसरा हार्ड मॅथ्स काय असतं? हा, आदी अंती. गणेश भाऊ चहा घेऊन येऊ का? का आता काव्याला बोललेलो, हे आमचं सेवन हिल्स रोड आहे, कसं एकदम फुल. हा तिकडे बघा सेवन हिल्स हॉस्पिटल. काय आलं, पेट्रोलची चावी नाही लावली आहे, गाडी बुक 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 करत आहे, गाडी फुल बुक बुक करते. पेट्रोल चावी विसर, कारण काव्या लेट झाला लेट झाला करते ना, त्यामुळे. कशाला स्टॉप करत तुला तुला सोडून आला म्हणजे. आता का किती वाजले? 7. 7 ते इथे शाळा आहे आणि 8:30ला सुटणार. मग घरी गेल्यापेक्षा आपण इथेच सेवन हिल्सच्या रोडवरती गणेश भाऊची ड्युटी असते, मग तिकडे बसून एक तास टाइमपास करू, गणेश भाऊ सोबत थोडं गप्पा मारू, मग हिला 8:15 8:30ला घ्यायला जाऊ, मग डायरेक्ट घरी. आपण निघालो बाहेर. याच्या 2 मिनिटावरती रस्त्यावरती घर आहे, शाळा आहे याची. का तू आल्यावर आपण गाईला चारा देऊ ना. फुलवाला आहे का इथं काव्या? फुलवाला आहे आहे आहे. स्कूल बस आहे तुझी?
आलो आपण शाळेकडे पोहोचलो. पण तिच्या शाळेचं नाव आहे मरोल एज्युकेशन अकॅडमी. काय आलं का ग? अरे यार तू काव्या काय ठेव नाही तर पुढं. काव्या गेली का बायका जाऊन लय घाबरते ती शाळेत, ती लवकर पोहोचायचं, लेट झालं, हे झालंय, ते झालंय. आधी अंती सोडलं आपण, सोडलो काव्याला. आता एक तास गप्पा मारू मस्त गणेश सोबत. रोड लय खूप छोटा शाळेकडचा. सकाळच्या टाइम तर ठीक आहे, बाकी टायमाला जेव्हा शाळा सुटते ना तेव्हा खूप खूप ट्रॅफिक होतं. खोलतो राहू तर नंतरच जाऊ. एक रेनकोट एक पडायला लागला, पाऊस तर नाही आहे पण मी सेफ्टी रेनकोट घेऊन आली आहे. Go slowly, go slowly, go slowly, go slowly. आता बस 1:30 वाजता आपण 1:30 बोलतोय, 8:30ला तिला घ्यायला जाऊ. चारवी झोपली आहे. काल चारवीच्या नाकाला चिकून चावलं, हलकं थोडंफार रक्त आलं, हलकं लय थोडं हलकं. नशीब ती रात्री काही रडारड केली नाही, झोपली ती. आपण रिटर्न पण आलो. परत सेव्हनचा रोड. कधी कधी माईकचं ना ते नॉईस कॅन्सलेशन बंद होऊन जातं मध्ये मध्ये. एखादा मुवमेंट कॅप्चर झाल्यावर पुन्हा ते कॅप्चर करणं वर्थ नाहीये थोडं, कळलं का? जीवनामध्ये जे मुवमेंट असतात ना ते एकदा कॅप्चर. अरे खारुताई पडली वरून, वरतून झाडावरून खारुताई पडली, लकीली काय झालं नाही तिला, गेली उड्या मारत. तुम्हाला दाखवू का? गेली गेली वरून पडली ती बिचारी. हा मी काय बोलतो, लाईफमध्ये एखादा मुवमेंट बघा, कुठलाही कॅमेरा कुठलाही काही क्षण ते तुम्हाला ते फक्त ते इमेज दाखवू शकतो, पण तो फील नाही येत.
म्हणून एखादा मुमेंट खराब झाला तर पुन्हा त्याला नाही करू शकत. आपण आलोय रोडवर, आलो आपण गणेश भाऊकडे. काय गणेश भाऊ, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोललो. गुड मॉर्निंग गणेश भाऊ. आता आपले गणेश भाऊ हे तर 7 इंच रोडवरती ना शिपाईचं काम करतात रात्रीचं. काय गणेश भाऊ, कसा होता का रात्रीचा दिवस? पाऊस होता का नाही?
नाही नाही, जरा पण पाऊस नव्हता. मस्त गेला दिवस. रात्रभर बसून बसून मच्छर चावतात.
मच्छर चावतात.
जाम मच्छर आहे इथं.
ते क्रीम लावायचा ना, क्रीम, त्याच्याने मच्छरांना नाही चावत.
ते लावायचं लावून लावून वैतागला, काला पडलाय बघ आता.
ते रात्रभर असं जागलेले बिचारे. मग सकाळी आमची का कंपनी आहे काव्या सुटेपर्यंत, मग इथून टाइमपास करतो, नाश्ता बिष्टा चहा बी, मग नंतर 8:30ला जातो. आता अजून एक मित्र येईल, डब्लू सोनार, तो गेला असेल त्याच्या पोरांना सोडायला, मग तो पण येऊन 8:30पर्यंत टाइमपास करतो.
येतच असेल, रस्त्यामध्ये असेल.
बाकी काय बोलता तू?
मस्त एकदम.
भावाचं नवीन नवीन लग्न झालं, शुभेच्छा देतो. कसं झालं लग्न? <laughs>
सध्या चांगला चालला आता.
नवीन नवीन आहे ना, एक दोन नाही नाही, तसं पण चांगलं केलं ना सगळं चांगलं असतं.
नवीन नवीन सर्व चांगला असतो. तो बोलते ना, बच्चा बचपन में अच्छा लगता है.
हा
<laughs>
नाही नाही, चांगलं केलं ना सगळं चांगलं होतं. कारण लग्न एक असं नातं आहे ना, जर टिकून ठेवलं ना तर खूप चांगलं आहे. पण आजकाल काय चाललंय, ड्रम ड्रम हनी म्हणून माणसं गायब होत आहेत.
घरामध्ये काय अडतात आहे टाईल काढून.
अरे हा, ते नवीन झालं ना, घरावरच काढलेत.
<laughs> मग घरा आतमध्ये. लव्ह मॅरेज मध्ये भीती वाटायला लागली आता, लव्ह मॅरेज नाही करायचं.
लव्ह मॅरेज आणि मग सगळं सेमच आहे, सगळं सेम झालं.
अरेंज मॅरेज पण तेच होतंय.
ठीक आहे, आता निघालो आपण काव्याच्या शाळेसाठी. टाइम आला 8 वाजले. काव्या 10-15 मिनिटामध्ये येईल बाहेर. लवकर निघायचं फक्त कारण असं आहे की थोडं पार्किंग भेटत नाही.
ठीक आहे, आपण गाडी पार्क केलेली आहे शाळेकडे. ही शाळा आहे. तो आपण इथं वेट करू काव्याचा, कधीपर्यंत येतो. आता टाईम झालेला आहे 7:57. 10-15 मिनिटाचा वाट बघावं लागेल. बाकी आज शुभांगी जाणार आहे स्वामीच्या दर्शनाला. शुभांगी, तिचे आईवडील अक्कलकोटला आणि मग मी जाणार आहे सांगलीला. एका मित्राच्या भावाचं लग्न आहे, तिकडे जाणार आहे दुपारी. शुभांगी दुपारी निघेल 2 वाजता आणि मी अराउंड 7ला निघेल. काव्या.
लेट झालाय.
मग सर्व आले, तूच एकदम लेट आलीस.
हा, सगळ्यांचा ऑलमोस्ट एकच पेपर होता.
काय होते?
एकच पेपर आहे.
अरे, पेपर एक होते, पण तू हमेशा लवकर निघतेस ना बाहेर. आज काय झालं तुला? सरांनी थोडा पेपर लेट घेतलं. पेपर कसं गेलं ते सांग.
पेपर चांगला गेला.
पेपर चांगला गेला? इझी होता. 1 + 1 आलेला का?
हा.
1 + 1.
1 + 1चा पत्ता.
ले चालल्या काव्याचं. आता झाली आहे सुट्टी. आता काव्याचं एक्झाम संपलं, आता काव्या एन्जॉय डेली. त्या तुम्हाला मला मिस करशील ना 2 दिवस?
कशाला?
कशाला? जा, गाईला चारा देऊन ये. नाही, तुझ्याकडे आहे ना पैसे बॅगेत? पैसे ते काढ दे काव्या. गौ माताला का चारा चारवते.
The less का? हा. चला बोला. काय काय का बा, एवढं बडबड केलं आपण, एवढं बोललो, रेकॉर्डच झाला नाही, रेकॉर्डिंगच चालू नाही. अरे तुला माहित आहे, सांगितलं का नाही माझा व्हिडिओ बंद करून?
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
हसते निर्लज्जासारखं, एवढं मस्त. जाऊया आता. काय म्हणणं आहे तुझं? जाऊया, नाही करायचं बाळा. आता केवढा आपण कमी कमी 7 मिनिटाचा व्हिडिओ केला. ते काय काही नाही. आता काय आज फ्रायडे आहे, उद्या सुट्टी, करू काही ना काही. आमच्या इथे पार्किंग भेटत नाही लवकर. त्याला भेटली पार्किंग. पोंचो घे का पोंचो का? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नाही बोलणार आहेस? चला, आजचा व्हिडिओ वाईट नाही पब्लिश करणार का करणार, कारण भरपूर शॉर्ट झाला व्हिडिओ. ठीक आहे, आणि तर मध्ये तो व्हिडिओ चालूच नव्हता, माहितीच नाही पडला. बघू, करू काहीतरी, झालं तर ठीक आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चला, बाय, सी you.